नमस्कार, bhartiyasanskriti या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्राचीन काळापासून आपल्या संस्कृतीने मानस पूजा ह्याला खूप महत्त्व दिलं आहे. इनफॅक्ट असं सांगितलं की मानस पूजा ही जास्ती पॉवरफुल आहे, जास्ती इफेक्टिव्ह आहे, त्याचे रिझल्ट जास्ती मिळतात फिजिकली पूजा करतो त्याच्यापेक्षा. मग ह्याच्या हे खरं आहे का? ॲक्च्युली मानस पूजा म्हणजे लोकांना वाटतं अंधश्रद्धा आहे किंवा एखादा भक्त आळशी झाला आहे, मंदिरात जायला नको किंवा गुरुं गुरूंकडे जायला नको, गुरु लांब राहत आहेत, मग मनातल्या म्हणून तो पूजा करतो, आळशी बनला आहे. पण असं ॲक्च्युली नाही आहे. आजचं विज्ञान माइंड पॉवर म्हणजे ह्युमन ब्रेन आणि त्याची ताकद, त्याची कॅपॅसिटी काय याच्यावर खूप संशोधन आणि खूप अभ्यास केला आहे. अनेक सायंटिस्ट, सायकॉलॉजी, सायकॅट्रिस्ट यांनी अनेक पुस्तकं आहेत जी माइंड पॉवरवर लिहिलेली आहेत. त्यामुळे मानसपूजा ही तेवढीच इफेक्टिव्ह आहे. साधं फिजिकली जाऊन मनातल्या मनात फक्त गुरुला किंवा तुमचं जे तुमची जी देवता आहे त्याला शरण जायचं आहे. एक साधं उदाहरण देतो. एक साधं पुस्तक होतं माझ्याकडे, पॉवर ऑफ माइंड, अशी दोन तीन होती. त्यातली असे अनेक सायंटिस्ट, सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्ट यांनी अशी उदाहरणं दिली आहेत की माणसाची मनाची ताकद काय असू शकते, काय लेवलची असू शकते. तर manifestation techniques, ॲफर्मेशन, मनातल्या मनात एखादी गोष्ट सांगितली की ती ॲक्च्युली घडते, काही दिवसांनी घडते, या गोष्टीमुळे ती घडते वगैरे वगैरे. त्यातलं एक मजेशीर उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक युरोपियन असा सायकोलॉजिस्ट होता जो ह्युमन ब्रेन, ह्युमन माइंड ह्याच्यावर अभ्यास करत होता. त्यांनी अशी पंचवीस वर्षाची माणसं अशी निवडली, अशी तीस लोकं निवडली. त्यात ते तीस लोकांना सांगितलं की नव्वद दिवस तुम्हाला व्यायाम करायचा आहे. त्यातले पंधरा लोकांना असं सांगितलं की तुम्ही फिजिकली जिममध्ये जाऊन व्यायाम करायचा आहे, तुम्हाला ठराविक एक्सरसाइज दिला जाईल प्रत्येकाला आणि ठराविक डाएट दिलं जाईल, तेच डाएट फॉलो करायचं नव्वद दिवस. दुसरे जे तीस लोकं होते त्यांना सांगितलं मनातल्या मनात जिमला जायचं आहे, म्हणजे सकाळी उठून फक्त डोळे बंद करायचं, मेडिटेशनसारखं इमॅजिन करायचं, व्हिज्युलाइज करायचं की आम्ही जिमला गेलो आहे आणि ठराविक जे एक्सरसाइज सांगितले असतील, जोर बैठका, ट्रेडमिल, डंबेल वगैरे उचलायचे ते करायचे आणि आम्ही जो डाएट देतो तो फॉलो करायचा. डाएट मात्र खायला जे दिलं होतं ते खायचं, फक्त जिम मनातल्या मनात करायचं, ॲक्च्युली नाही करायचं. आणि नव्वद दिवसांनी त्यांनी रिझल्ट पाहिला. जे ॲक्झु ॲक्च्युली फिजिकल लेवलला जिमला जात होते, व्यायाम करत होते, त्यांच्यामध्ये रिझल्ट दिसलाच. त्यांचं काय वेट गेन ज्यांना करायचं होतं त्यांचं वेट गेन झालं, वेट लॉस करायचं आहे त्यांचं वेट लॉस झालं, ज्यांना बॉडी बिल्डिंग करायची त्यांची बॉडी ही थोडी थोडी बिल्ड झाली, मसल्स बिल्ड झाले. बट जे मनातल्या मनात व्यायाम करत होते त्यांच्यामध्ये सुद्धा पन्नास ते साठ टक्के रिझल्ट दिसला. त्यांच्यामध्ये सुद्धा काही होते लोकं, त्यांचं वेट लॉस गरज होती, त्यांचं वेट कमी झालं होतं, त्यांचं वेट गेन करायचं होतं, त्यांचं वेट वाढलेलं होतं किंवा त्यांचे मसल बिल्ड झाले होते. तेव्हा सायकोलॉजिस्टनी सांगितलं की हे म्हणजे ह्युमन माइंडची पॉवर आहे ही, हे असं ॲक्च्युली मॅनिफेस्ट होऊ शकतं. समज मनात मनाने तुम्ही एखादी स्ट्रॉंग फिलिंगनी हृदयातून जेव्हा विचार करता तेव्हा ॲक्च्युली ते मॅनिफेस्ट होतं, स्थूलात होतं, तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात, मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये ते रिझल्ट दिसतात.
त्यामुळे मानस पूजा ही म्हणून तशीच आहे, इफेक्टिव्ह आहे. स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या आयुष्यातलं एक उदाहरण मी ऐकलं होतं. परमहंस त्यांचे गुरु होते. त्यांच्या गुरूंकडे असे एक कुठला तरी भक्त यायचा, तो रोज लांबून यायचा, गुरूंच्या चरणी फुलं व्हायचा. तर ते ते गुरु म्हणले, बाबा तू रोज येऊ नको रे, तू फुलं नुसती मनातल्या मनात व्हा, मला शरण जा, ती पूजा तुझी पोचते माझ्याकडं, <coughs> रोज यायची गरज नाही. तर स्वामींना शंका आली की हे खरंच असेल का असं, म्हणून ते लगेच दोन तीन दिवसांनी आपल्या गुरूंची मानस पूजा केली. तर ते ध्यान बिन लावणार होते, मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये गेले आणि चाफ्याची फुलं गुरूंना वाहिली, शरण गेले. तीन चार तासांनी स्वामी गुरूंना भेटायला गेले. ते विसरून गेले होते आपण पूजा केली. <coughs> स्वामींना म्हणजे स्वामी भेटायला गेले, गुरूंनी डायरेक्ट त्यांना फुलं दाखवली, आज तुझी फुलं पोचली बरं का, अजूनही बघ माझ्या खोलीत सुगंध येतोय. स्वामी चक्रावून गेले, त्यांना आनंद अश्रू व्हायले व्हायले त्यांच्या डोळ्यातून की हे असं घडू शकतं. म्हणजे स्वामींनी कुठेतरी लांब बसून मनातल्या मनात आपल्या गुरूंची पूजा केली होती ती, आणि गुरु मनातल्या मनात ती काय चाफ्याची फुलं वाहिली होती, पण स्थूलात ती गुरूंच्या पावलांशी इथे ती फुलं दिसली. हे म्हणजे फुलं ती मॅनिफेस्ट झाली. जे अफर्मेशन त्यांनी केलं होतं, इमॅजिन केलं होतं, व्हिज्युअलाइज केलं होतं, ते ॲक्च्युली स्थूलात घडलं गुरूंच्या पा चरणाशी. असं सगळ्यांच्या बाबतीत घडेल असं नाही, कारण का स्वामी म्हणजे स्वामी विवेकानंद एक उच्च लेवलचे आध्यात्मिक शिष्य होते त्यांचे, आणि परमहंस हे आध्यात्मिक त्यांची पण लेवल हाय होती, खूप उच्च कोटीचे हे दोन संत होते. त्यामुळे त्यांना व्हिज्युअलायझेशन टेक्निक आणि हे पटकन तेवढं जमतात. मुळात आधी मानस पूजा करायची असेल तर तीन गोष्टी लागतात. पहिली गोष्ट म्हणजे दृढ श्रद्धा लागते, विश्वास लागतो. ते जो देव जो देव आहे त्याच्यावर श्रद्धा आणि स्वतःवर आधी श्रद्धा लागते की मी हे करतोय आणि असं घडणार आहे. दुसरं लागतं ते कॉन्सन्ट्रेशन, प्रचंड एकाग्रता, एक मेडिटेशन लागतं ते मानस पूजा करायची म्हणजे. आणि तिसरं लागतं म्हणजे शरणभाव, शरणागती. तुम्ही देवाला जाताय म्हणजे पूर्ण टोटल सरेंडर व्हायचं आहे. ह्या तीन गोष्टी असतील तर मानसपूजा ॲक्च्युली घडते आणि तुम्हाला काही अनुभव येऊ शकतात त्या मानसपूजेचे. हे तुम्ही करून पहा. धन्यवाद.